Welcome back to Aliyana's kitchen. तर आजची एकदम स्पेशल माझ्या आईच्या हातची रेसिपी आहे, म्हणजेच खोबऱ्यातलं चिकन किंवा coconut chicken एकदम जबरदस्त बनवून तयार होते आणि कोणतंही वाटण घाटण करावं लागत नाही. तर यासाठी ना तिने एका पॅनमध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल सुरुवातीला थोडं कमी घ्यायचं, त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आणि 3 बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालून घ्यायचे. कांदे व्यवस्थित मऊसर करून घेतल्यानंतर यामध्ये 3 चमचे आलं लसणाची फ्रेश अशी पेस्ट घालायची आहे आणि हे व्यवस्थित याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतल्यावर यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत आणि टोमॅटो देखील आपल्याला एकदम मऊसर शिजवून घ्यायचे आहेत. तर आपण कितीही पदार्थ बनवले ना तरी आईच्या हाताच्या पदार्थांची चव म्हणजे काही वेगळीच असते. आता कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजल्यावर यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि 2 ते 3 चमचे घरगुती साठवणीतला मसाला घालायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे मसाले परतल्यावर नंतर यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 चमचे धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि त्यानंतर 1 चमचा यामध्ये आपल्याला चिकन मसाला देखील घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मसाले छान मिक्स केल्यानंतर आता यामध्ये 1 किलो स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालायचं आहे आणि हे चिकन हाय फ्लेमवर आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. चिकन जेवढं परतवाल तेवढी ह्याला जास्त छान चव येते. तर चिकन परतून झाल्यावर चवीपुरतं मीठ घालायचं, पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि याला झाकण ठेवून चिकनला अंगचं पाणी शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर एक 10 मिनिटामध्ये तुम्ही पाहू शकता चिकनला अंगचं पाणी सुटलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं, वरून कोणतंही पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं. तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. या ठिकाणी एक अख्खा नारळ खवून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि अगदी अर्धा चमचा गरम मसाला घालून हे खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. म्हणजे खोबऱ्याचा गोडसरपणा कमी होतो आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. आता काय करायचं, हे खोबऱ्याचं मिश्रण आहे हे या चिकनमध्ये पूर्ण घालून घ्यायचं आहे आणि हे चिकन आपल्याला ह्या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हे खोबरं चिकनच्या प्रत्येक पीसला कोट झालं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता चिकन मस्त यामध्ये मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवून पुन्हा एक 10 मिनिटं छान वाफ काढायची आहे. खोबऱ्याचं देखील स्वतःचं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आपलं गरमागरम खोबऱ्यातलं चिकन तयार आहे. मंडळी, इतकं अप्रतिम लागतं ना, तर तुम्हीही एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि आम्हा सर्व बहिणींना माझ्या आईची ही रेसिपी अगदी मनापासून आवडते. तर हे पहा, गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर भाताबरोबर अप्रतिम लागतं. तर एकदा हे चविष्ट असं coconut chicken एक वेगळ्या आणि नवीन पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchenला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Take care and bye.